वळूयात पुढच्या बातमीकडे. मार्गशीर्ष गुरुवारच्या मुहूर्तावरती मंत्र्यांचा मंत्रालयातील दालनामध्ये प्रवेश झालेला आहे. अनेक मंत्र्यांनी आज पदभार स्वीकारलेला आहे. आज गुरुवारच्या मुहूर्तावरती अनेक मंत्री आपल्या दालनाचा ताबा त्यांनी घेतलेला आहे, पदभार स्वीकारलेला आहे. मंत्रालयामध्ये थेट आज ब्राह्मण पुजारी देखील आलेले आहेत आणि आज मार्गशीर्ष गुरुवार असून सर्व मंत्र्यांनी आज या शुभ दिवशी आदिती तटकरे महिला आणि बालविकास मंत्री आहेत, हसन मुश्रीफ यांनी देखील आपला पदभार सांभाळलेला आहे. त्याचबरोबर उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री आकाश फुंडकर, गणेश नाईक आणि सोबतच इतर मंत्र्यांनी देखील आपला पदभार स्वीकारलेला आहे.
आज जलसंपदा खात्याचा, आपत्ती व्यवस्थापन खात्याचा पदभार मी या ठिकाणी स्वीकारलेला आहे. मला खरं खरं अतिशय आनंद होतो आहे, कारण मला ज्या खात्यामध्ये काम करायचं होतं, विशेष करून आवड होती, तेच खातं पुन्हा मला या ठिकाणी मिळालेलं आहे. गेले चौदा ते एकोणीस, दोन हजार चौदा ते एकोणीसपर्यंतसुद्धा हे खातं माझ्याकडेच होतं, जलसंपदा, आणि आता पुन्हा माझ्याकडे आलेलं आहे.
मंत्री बनावं अशी मी इच्छा व्यक्त केली होती, खातं कोणी मला इच्छा व्यक्त केली होती. प्रश्न असा आहे की तो आता तीन महायुतीचे तीन पक्ष आहेत इथे. आता माननीय Devendra Fadnavis मुख्यमंत्री म्हणून, एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री म्हणून, अजितदादा उपमुख्यमंत्री, ते तिघे बसतील एकत्र आणि सगळ्या गोष्टीची एकूण मांडणी करतील आणि त्या पद्धतीनं पालकमंत्री पदाचा जो नावाचा जो काही विचार, मला माझ्या दृष्टिकोनातून एक तारखेनंतर त्या गोष्टी होतील. कुठल्या पाल-, पालकमंत्री पद ऐकला का? हा, नवीन वर्षामध्ये.
आणि पुन्हा एकदा Devendra Fadnavis साहेब मुख्यमंत्री, Eknath Shinde उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी पुन्हा एकदा माझ्यावर वैद्यकीय शिक्षण विभागाचा कार्यभार सोपवलेला आहे आणि हाच कार्यभार द्यावा अशी मीही त्यांना विनंती केलेली होती. कारण तेरा महिनेच हा कार्यभार माझ्याकडं गेल्या वर्षी राहिला होता आणि याचे आमचे जे मोठे हॉस्पिटल्स आहेत ते सुपर स्पेशालिटी कसे होतील हे माझं स्वप्न अपूर्ण राहिलेलं होतं. मला वाटतं येत्या कार्यकाळामध्ये जेवढा मला कालावधी मिळेल त्या काळामध्ये अतिशय चांगलं, शाश्वत आणि लोकांच्या कायमपणानं स्मरणात राहील असं काम करण्याचा माझी मनीषा आहे.